सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. लक्षात ठेवा, आजचा व्हिडिओ हा यूट्यूबच्या संपूर्ण जेवढे बी काही लाडकी बहिणी या व्हिडिओच्या संदर्भात, या योजनेच्या संदर्भात व्हिडिओ आहेत, सर्वात मोठा गेम चेंजर हा व्हिडिओ होणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये अशा काही मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे आणि विथ तुम्हाला सांगतो, आकडेवारीने सांगतो, तुमच्या म्हणजे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की सरनं माझ्या मनातले सर्वच डाऊट क्लिअर केले. आणि हेही लक्षात ठेवा, जर बऱ्याचशा लोकांना असा डाऊट असतो की वितरणाची तारीख सांगा सर, बाकी नका सांगू, क्लिअर, पैसे मिळणार की नाही, का फक्त आम्ही वाटच पाहत बसायची, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी, अशा सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ आहे. आणि खास करून ज्यांच्या मनामध्ये शंका आहेत ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. मी आकडेवारीनुसार तुम्हाला गोष्टी सांगतो की आपल्याला एक्झॅक्टली या योजनेबद्दल आपण एवढे आशादायी का आहेत, तर याबद्दल हा व्हिडिओ आणि तुमच्या मनामधले जे काही तारीख कधी येणार वगैरे वगैरे याही गोष्टीचे तुम्हाला उत्तर भेटायला सुरुवात होईल. आणि तुमच्या मनामध्ये ज्या काही प्रश्न जे काही प्रश्न निर्माण होतात, शंका निर्माण होतात, तर कदाचित त्यांना फुल स्टॉप लागेल, त्या थांबतील. बघा, पहिला मुद्दा, काल मी काय सांगितलं तुम्हाला की चौदाशे करोड रुपयाची तरतूद झाली, बरोबर. तर ती तरतूद कशाच्या याने होती, तर पुरवणी मागणीद्वारे ती तरतूद करण्यात आली होती. काल काल मी बोललो तुम्हाला. पण मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला एक स्पष्ट शब्द सांगतोय, आजचा व्हिडिओ मी त्यामुळे सांगतोय, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे. ज्यांना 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 लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात किंवा कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल ना, त्यांनी बाकी व्हिडिओ पहा नाही तर नका पाहू, पण हा व्हिडिओ आवर्जूनच पहा बघा, आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा, चौदाशे करोड रुपयाची तरतूद झाली आणि मी काल पण तुम्हाला सांगितलं की या योजनेच्या बाबतीत चौदाशे करोड रुपयाची तरतूद झाली. पण तुम्हाला मी असा एक साधा सिंपल प्रश्न विचारतो की जर आपण किती सध्या लाभार्थीची संख्या आहे सांगा, दोन करोड चौतीस लाख, बरोबर आहे की नाही? जर दोन करोड चौतीस लाख लाभार्थ्यांना जर का पैसे वितरित करायचे असेल, पंधराशे रुपयांनी जर पकडले मी, किती पंधराशे रुपयांनी जर पकडले मी, फक्त पंधराशे रुपयांनी, तर पैसे किती लागतील माहिती आहे तुम्हाला? साडेतीन हजार करोड रुपये लागतील जवळपास. किती? साडेतीन हजार करोड. लक्षात ठेवा, किती लागतील? साडेतीन हजार करोड. मग आता तुम्ही मला म्हणाल की सर मग या चौदाशे रुपया चौदाशे करोड रुपयामध्ये तर एक पण हप्ता होणार नाही, तर तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की मग सर कालची जी काही तुम्ही न्यूज दिली चौदाशे करोड तर काय होणार नाही, एकही हप्ता वितरित होत नाही, मग काय उगाच काय जास्त खुश होण्यात काय पॉईंट नाही. तर त्यासाठीच सांगतोय, तुमच्या मनातले शंका दूर करायच्यात ना तुम्हाला, त्यामुळे हा व्हिडिओ जरूर तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी अभ्यासात्मक तुम्हाला एकदम तुमच्या मनामधले डाऊट क्लिअर करणार आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं की चौदाशे रुपये काल चौदाशे करोड रुपये तरतूद केली, त्या तरतुदीच्या बाबतीत पुरवणी मागणी मांडली, परंतु साडेतीन हजार करोड रुपये आपल्याला एका महिन्याचं वितरण करायला पैसे लागतात. जर दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांना जर लाभ वाटायचा असेल आणि फक्त पंधराशे रुपये या दराने, मग आता तुम्ही म्हणाल मग काय चौदाशे रुपयांत काय होत नाही. मग आता तुमच्यासाठी एक दुसरा प्रश्न, तुम्हाला माहित आहे का की या योजनेच्या अंतर्गत, बघा अत्यंत महत्वाचं बोलतोय, या योजनेच्या अंतर्गत छेचाळीस हजार करोड, बघा छेचाळीस हजार करोड बघा, छेचाळीस हजार करोड रुपये लागतात वार्षिक बारा महिने जर काही योजना चालवायची असेल पंधराशे रुपयाने. हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला क्लिअरच होणार तुम्हाला सर्व. किती रुपये लागतात? पंधराशे रुपयांनी छेचाळीस हजार करोड लागतात. पण तुम्हाला हे पण माहित असायला पाहिजे, अजितदादा पवार जे त्यावेळेस अर्थमंत्री होते, क्लिअर, आपल्या महाराष्ट्र राज्याचे, आणि अजितदादा पवारांनी तुम्ही ते बघितलं पण असाल, ते संपूर्ण लोकांनी ऐकलं पण असाल, त्यावेळेसच जे आहे महाराष्ट्र सरकारने तरतूद केली ती किती रुपयाची सांगा? छत्तीस हजार करोडची. छत्तीस हजार, लक्षात ठेवा, छत्तीस हजार करोड रुपयाची तरतूद केली. किती रुपयाची? छत्तीस हजार. कशाला म्हणतात? छत्तीस हजार, छत्तीस हजार रुपये, छत्तीस हजार करोड रुपयाची तरतूद केली. किती रुपयाची? छत्तीस हजार. पण आता तुमच्यापैकी बरेचसे लोक म्हणतील मग त्या तरतुदीचं काय झालं? तर लक्षात ठेवा, ही जी तरतूद केली ती आता तुम्हाला क्लिअरच करून टाकतो. बघा, आजचा व्हिडिओ मी सांगितलं ना, आजचा व्हिडिओ म्हणजे युट्यूबवर तुम्हाला असा व्हिडिओ सापडला तर तुम्ही मला सांगा परत, क्लिअर. किती रुपये झाली ती? छत्तीस हजार करोड ही तरतूद करण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. मग आता तुम्ही म्हणाल ही छत्तीस हजार करोड जी तरतूद करण्यात आली तर हे कोणत्या महिन्यासाठी करण्यात आलेली होती? तर आपली योजना झाली चालू झाली ती जुलै महिन्यामध्ये, बरोबर. जुलै ते मार्च, लक्षात ठेवा, जुलै ते मार्च. आता मला सांगा महिना कुठला चालू आहे? महिना कुठला चालू आहे? डिसेंबर. म्हणजे मार्च पर्यंतच्या पैशाची तरतूद ऑलरेडी सरकारने केलेली आहे. काय सांगू तुम्हाला तर वेगळं, म्हणजे जे तुम्हाला मी अगोदर सांगितलं ना की या चौदाशे रुपयाने जरी काय होत नाही, पण मार्च पर्यंतच्या पैशाची तरतूद सरकारने केलेली आहे, हे तुम्हाला मी इथे क्लिअर कर क्लिअर करतो आहे. त्यामुळे तुम्ही आता तुमच्या मनामध्ये परत शंका आणू नका की परत आम्हाला जे आहेत म्हणजे डिसेंबरच्या महिन्याचं काय, जानेवारीच्या महिन्याचं काय, यासाठी सरकारने ऑलरेडी तरतूद केलेली आहे. आणि ते पण सांगतो तुम्हाला, पूर्वी पंधराशे रुपये मिळालेत ना, मिळ जाय ना, आणि याच ते पंधराशे रुपयाच्या अनुसार जे आहे सरकारने जे आहे किती रुपये केली ती तरतूद, किती? छत्तीस हजार करोडची, जुलै ते मार्च या एकूण जवळपास नऊ महिन्याच्या कालखंडासाठी. पण आता जर आपण पाहिलं तर डिसेंबर, डिसेंबर ते मार्च बरं का, लक्षात ठेवा, डिसेंबर ते मार्च, तर डिसेंबर ते मार्च या एवढ्या कालखंडासाठी जवळपास लक्षात ठेवा एकोणीस हजार, परत बघा एकोणीस हजार करोड रुपये लागणार आहेत. किती? एकोणीस हजार करोड. पण आता तुम्ही म्हणाल की मग अगोदर या छत्तीस हजार करोड मधनं काही खर्च झाले का? तर त्याचं ऑब्व्हियसली उत्तर आहे हो. याच्यातनं जवळपास सतरा हजार करोड गेले बघा, सतरा हजार करोड कशासाठी? पाच हप्ते नाही का तुम्हाला दिले की नाही? पाच हप्त्याचा जर आपण विचार केला, समजा पंधराशे रुपयांनी जर आपण गुणलं, क्लिअर, पंधराशे रुपयांनी जर आपण पाहिलं दोन करोड चौतीस लाख लाभार्थ्यांना जर आपण गुणलं आणि त्याला परत पाच महिने म्हणजे पाच टप्पे दिले ना, म्हणजे साडेसात हजारांनी जर गुणलं तर त्याचं उत्तर येतं जवळपास साडेसतरा लाखापेक्षा अधिक, क्लिअर, सॉरी साडेसतरा करोड पेक्षा अधिक, क्लिअर, म्हणजे साडेसतरा करोड गेले छत्तीस हजारामधनं, छत्तीस करोड मधनं, बरोबर. मग आता खाली किती राहिले? जवळपास एकोणीस करोड, बरोबर. तर एकोणीस करोड जे आहेत हे डिसेंबर ते मार्च या कालावधीसाठी ही तरतूद ऑलरेडी केलेली आहे. म्हणजे मार्चसाठी पंधराशे रुपये दराने ऑलरेडी बजेटमध्ये प्रावधान केलेलं आहे. पूर्वीच पूर्वीच ही तरतूद केलेली आहे. तुम्ही जाऊन इंटरनेटवर चेक करू शकता. कुठल्या सर्व सर्व जेवढ्या बी काही इलेक्ट्रॉनिक किंवा प्रेस मीडिया आहे, क्लिअर, म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया या संपूर्ण मीडियामध्ये पण तुम्हाला ही न्यूज मिळेल की छत्तीस हजार करोड रुपयाची जी आहे जुलै ते मार्चसाठी तरतूद करण्यात आली होती आणि त्यापैकी जे आहे पाच महिन्याचे पैसे जे दिले त्याच्यामध्ये जवळपास सतरा हजार करोड खर्च झाले आणि उरले किती एकोणीस हजार करोड. तर ते मार्च ते डिसेंबरसाठी इनफ आहे. क्लिअर काय, मार्च ते डिसेंबरसाठी जे आहे लक्षात ठेवा, तर ते ही जी रक्कम आहे तर ती इनफ आहे. आता राहिला मुद्दा, तुम्ही असं म्हणाल की जर ही रक्कम जर का इनफ असेल तर मग अतिशय महत्त्वाचा तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण होईल, बघा असा व्हिडिओ नाही तुम्हाला कुठेच भेटणार. आता क्लिअर होणार आहे तुम्हाला. एक तर क्लिअर झाला का मला सांगा बरं. खुश खबर तुमच्यासाठी ही आहे की मार्चसाठी तुमच्या ऑलरेडी लाडकी बहीण या योजनेसाठी सरकारने पैशाची तरतूद केलेली आहे. वेगळी तरतूद करायची गरज आहे का? नाही. आता राहिला मुद्दा की एकवीसशे रुपयांनी केलेली आहे की पंधराशे रुपयांनी केलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे ही छत्तीस हजार करोड रुपयाची जी तरतूद केली ती बजेटमध्ये, क्लिअर, तर ती पंधराशे रुपये या दरानेच केली ना प्रतिमहा, बरोबर. त्यामुळे आता एकवीसशे रुपयाची नव्हती ती, तर ती कशाची होती, तर ती होती ऑब्व्हियसली कशाची, तर पंधराशे रुपये या दराने, बरोबर. म्हणजे हे एकोणीस हजार करोड जे आहेत हे आपल्याला डिसेंबरच्या पैसे सॉरी मार्च पर्यंतचे पैसे येण्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही. आणि मार्चमध्ये ऑब्व्हियसली बजेट सेशन होईल आणि त्याच्यामध्ये परत लक्षात ठेवा एकवीसशे रुपये जे वाढीव जे काही होणार आहे तर त्याबद्दल पण बोलणार आहे. पण मग आता तुमचा प्रश्न परत तिथेच येईल की म्हणजे चौदाशे करोड कशासाठी, बरोबर. हे चौदाशे करोडची तरतूद काल पुरवणी मागणी अंतर्गत जी मांडली होती तर ती कशासाठी, तर यासाठी लक्षात ठेवा बऱ्यापैकी त्याच्या असे स्पष्टपणे असे कारण पुढे नाही आले, पण ती लाडकी बहीण या योजनेसाठी आली. पण लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत प्रशासनिक, तांत्रिक आणि विशेषतः करून सॉफ्टवेअरचे पण काही गोष्टी असतात, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्या टेक्निकल तांत्रिक गोष्टी ज्या आहेत या योजनेला ऑपरेट करण्यासाठी आणि ऑब्व्हियसली फंड पण या संपूर्ण गोष्टीचं जे आहे विचार करून ही चौदाशे करोड जी आहे एक्स्ट्रा, म्हणजे जर का पैशाची अधिक गरज भासली तर पुरवणी अंतर्गत ते दिल्या जातात. पण थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला क्लिअर असायला पाहिजे की डिसेंबर ते मार्च यासाठी पण सरकारने ऑलरेडी प्रावधान करून ठेवलेलं आहे. वेगळे पैसे आता सध्या तरी तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही याच्यासाठी नाही आलं, आता काय पुढच्या डिसेंबर मार्च पर्यंतचे पैसे जे आहेत सरकारने बाजूला काढलेले आहेत. आणि हे मी स्वतः नाही बोलत, हे स्वतः तुम्ही लक्षात ठेवा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांचे स्टेटमेंट तुम्ही मागचे जाऊन बघा, तुम्हाला त्यावेळेस पण कळेल आणि आता पण कळेल, कारण की या ज्या काही न्यूज आहेत त्या ऑलरेडी आहेत. फक्त मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये मांडतो आहे की ऑलरेडी याचं प्रावधान केलेलं आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर आता असा प्रश्न आला तर चालेल का बरं, सांगा बरं. तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला की सर मग डिसेंबरच्या महिन्याच्या पैशाची तरतूद झाली का, तर जानेवारीच्या झाली का, तर ऑब्व्हियसली मी सांगितलं मार्च पर्यंत, मार्च पर्यंत म्हणजे जुलै ते मार्च, जुलै ते मार्च जे आहे छत्तीस हजार करोड ऑलरेडी झालेली होती, त्याच्यापैकी सतरा हजार करोड जवळपास खर्च झालेली आहे आणि त्यापैकी तुम्हाला माहित आहे एकोणीस हजार करोड जवळपास जे आहे आता येणाऱ्या मार्च पर्यंत जे आहे त्याच्यासाठी ती होणार आहे. पण तुमच्या मनामध्ये मला नाही वाटत आता या व्यतिरिक्त काही प्रश्न राहायला पाहिजे. क्लिअर? राहिला मुद्दा की यावर जे आहे लक्षात ठेवा, सरकार तेवढं तत्पर आहे. सरकार कुठल्याही प्रकारे लक्षात ठेवा याच्यावर म्हणजे कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं शांत नाही, सरकारच्या स्तरावर सरकार स्पीडनं तुम्हाला लवकरात लवकर कसा म्हणजे हप्ता देता येईल पुढचा यावर जे आहे सरकार काम करीत आहे. पण थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, तुम्हाला अजिबात काळजी नसायला पाहिजे की मला येतील का पैसे, मिळतील का पैसे, याबद्दल तुमच्या मनामधली जी क्लॅरिटी असायला पाहिजे तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आकडेवारी सोबत दिली. बघा आकडेवारी जी आहे की एक्झॅक्टली किती रुपये लागतात, एक्झॅक्टली म्हणजे साडेतीन हजार रुपये आपल्याला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांना लागतात. क्लिअर? तर ते पंधराशे रुपयाने जर आपण त्याला गुणवलं, क्लिअर, म्हणजे येणाऱ्या मार्च पर्यंत ते एकूण किती पैसे लागतात तर त्यानुसार तेवढी तरतूद ऑलरेडी आहे. क्लिअर? पण आता राहिला मुद्दा की पंधराशे का एकवीसशे याबद्दल तर आपण स्वतंत्र आणखी मी तुम्हाला आकडेवारीनुसार बोलतो की संपूर्ण मग त्याच्यात चौदाशे रुपये ऍड करून तुम्हाला आणखी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगतो. पण तुर्तास तरी लक्षात ठेवा, ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे आणि तुम्हाला मी आतापर्यंत जे गोष्टी बोलत आलो ना तर त्याचा आधार हाच आहे की आपल्याकडे आकडेवारी जर नुसार पाहिला आपण तर या संदर्भात तरतूद आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. हीच तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे की आपल्यासाठी सरकारने ऑलरेडी प्रावधान करून ठेवलेलं आहे. कधीपर्यंत? मार्च पर्यंत. आता कोणता चालू महिना? डिसेंबर महिना चालू आहे. त्यामुळे तुम्हाला या व्यतिरिक्त काही जर प्रश्न असेल किंवा तुमची शंका असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली तुम्ही विचारा. पण मात्र आता तुमच्या मनामध्ये अशी शंका नसायला पाहिजे की मग लाडकी बहीण योजना काय होणार, असं किती तुम्हाला अफवा येणार वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी. मी तुम्हाला अक्षरशः स्पष्टपणे एक कागदपत्री म्हणजे सॉरी कागदपत्री म्हणतोय, एकदम आकडेवारीनं मी तुम्हाला एक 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 तुम्हाला त्याचं जे आकडेवारी ती सांगितली आहे की छेचाळीस हजार करोड लागतात, त्याच्यापैकी जे आहे त्यावेळी जुलै टू मार्च या कालखंडासाठी किती जे आहे सरकारने त्यासाठी बजेट अलोकेट केलं, बाजूला काढलं. क्लिअर? वार्षिक बजेटची तरतूद केलेली आहे, जाऊन पहा. क्लिअर? चोवीस पंचवीस. त्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगितलं आहे की मग पुढे डिसेंबर ते मार्च यासाठी किती रुपये आणखी पहिलेच ते छत्तीस हजारामधलेच काही पैसे शिल्लक आहेत मग ते तिकडे जाणार. क्लिअर? त्यामुळे काळजी करायची गरज नाही. या व्यतिरिक्त कुठल्याही एखाद्या माता भगिनीला जर काही कुठल्या प्रकारची शंका असेल लक्षात ठेवा, इथे जे आहे मी तुम्हाला व्हिडिओ जे सांगतो हे तुम्हाला एक शैक्षणिक म्हणजे एज्युकेशनल पर्पजनं सांगतो, पण तुमच्या मनामधल्या शंका ज्या आहेत एक एक व्हिडिओला जे आहे मी तुम्हाला तुमच्या सॉरी एक एक कमेंट्सला तुमच्या उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. कारण की एक माता भगिनी जी ग्रामीण भागामध्ये राहते आणि त्या माता भगिनीला जर त्या माता भगिनीचा मी प्रश्न सोडू शकलो किंवा त्या माता भगिनीला एकही रुपया तिचा माझ्यामुळे जर कदाचित थोडं म्हणजे फरक जर झाला किंवा त्यांना मदत झाली तर त्यापेक्षा आणखी पुण्य काही नाही. क्लिअर? राहिला मुद्दा लक्षात ठेवा, आपण नेहमीप्रमाणे जे आहे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे की तारीख तारीख तर तारीख तर ऑब्व्हियसली आता तुम्हाला क्लिअर झाला आहे की तारीखला जरी थोडासा वेळ लागला तर मात्र तुम्हाला सांगितलं प्रवाधान हे ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. काही जर प्रश्न असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओच्या खाली मला विचारा. उद्याच्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी याबद्दल जास्तीत जास्त विस्तृत जे आहे क्लॅरिटी देणार आहे. आणि आपण जे काही बऱ्याचशा माता भगिनी आहेत ज्यांनी डीबीटी केलेलं नाही त्यांनी करून घ्या. ज्यांचा फॉर्म मंजूर झाला नसेल तर त्यांचा फॉर्म मंजूर होईल. ज्यांचे ऑक्टोबर मधले फॉर्म असतील तर त्यांचे पण फॉर्म मंजूर होणे सुरू झालेले आहे. बरेचसे काही प्रश्न आहेत, इथून पुढे तुम्हाला मी प्रश्न पण घेणार आहे, पण काही प्रश्न असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो तिथे मला विचारा. धन्यवाद.